महाराष्ट्र राज्य हे भारतातील सर्वाधिक औद्योगिकीकरण झालेल्या राज्यांपैकी एक आहे. विविध उद्योग क्षेत्रांमध्ये उत्पादन, माहिती तंत्रज्ञान, वित्त आणि सेवा क्षेत्रात अग्रेसर असलेल्या या राज्यात कौशल्याधारित मनुष्यबळ ही आर्थिक प्रगतीची गुरुकिल्ली ठरते. कष्टकऱ्यांचं दैवत असलेले विठ्ठल हेच राज्याचे कुलदैवत आहे. राज्याने कष्टकऱ्यांना कुशल प्रशिक्षण देण्याचे सदैव प्रयत्न केले आहेत. राज्यातील कृषी, उद्योग व सेवा या क्षेत्रांमध्ये प्रशिक्षण देण्याकरता औद्योगिक प्रशिक्षण संस्था व तांत्रिक विद्यालयांचा राज्यभर विस्तार करण्यात आला आहे. तथापि उद्योगांच्या, विशेषतः सेवा उद्योगांकरता अद्ययावत तंत्रज्ञानावरती आधारित आणि डिमांड ड्रिव्हन अभ्यासक्रम तयार करून प्रशिक्षण देण्याकरता महाराष्ट्र राज्य कौशल्य व्यवसाय शिक्षण आणि प्रशिक्षण मंडळाची स्थापना करण्यात आली. एकोणीसशे छप्पन्न साली स्थापन झालेल्या महाराष्ट्र राज्य तंत्रशिक्षण मंडळाचे एकोणीसशे शहाऐंशी साली विभाजन होऊन महाराष्ट्र राज्य व्यवस्थापन शिक्षण परीक्षा मंडळाची स्थापना झाली. सन दोन हजार बावीसच्या अधिनियमान्वये या मंडळाचे महाराष्ट्र राज्य कौशल्य व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण मंडळ असं नामकरण करून पुनर्स्थापना करण्यात आली. एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली स्थापन झालेल्या महाराष्ट्र राज्य व्यवसाय प्रशिक्षण परिषदेची उद्दिष्ट आणि कार्य मंडळासमान असल्यानं सन दोन हजार बावीस मध्ये या परिषदेचे मंडळात विलिनीकरण करण्यात आले. सन दोन हजार तेवीस मध्ये मंडळास राष्ट्रीय व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण परिषदेची अवॉर्डिंग बॉडी व असेसमेंट एजन्सी म्हणून संलग्नता प्राप्त झाली. मुलुंड, मुंबई स्थित इथं मंडळ कार्यालयाद्वारे मंडळाचे दैनंदिन कामकाज करण्यात येते. संचालकांच्या अध्यक्षतेखाली सतरा सदस्यीय मंडळाद्वारे मंडळाच्या कामकाजावर नियंत्रण ठेवण्यात येते. तर विभागाच्या माननीय मंत्री यांच्या अध्यक्षतेखाली पंधरा सदस्यीय नियामक परिषदेमार्फत मंडळाबाबत धोरणात्मक निर्णय घेण्यात येतात. मंडळांतर्गत पूर्ण वेळ व अर्धवेळ अभ्यासक्रम उपलब्ध आहेत, ज्यामध्ये सत्तर टक्के ते ऐंशी टक्के प्रात्यक्षिक प्रशिक्षण असतं. अडतीस गटांमध्ये पायाभूत ते प्रगत अभ्यासक्रमांचा समावेश आहे. दुहेरी प्रशिक्षण प्रणाली, संयुक्त प्रमाणपत्र व एन एस क्यू दर्जा प्राप्त अभ्यासक्रमांसह एकशे तेवीस अभ्यासक्रम शिकाऊ उमेदवारी योजनेमध्ये समाविष्ट आहेत. मंडळाच्या दोन वर्षांच्या अभ्यासक्रमांना टू प्लस स्तराची समकक्षता असून विविध अभ्यासक्रमांना शासकीय नोकरीसाठी व उच्च शिक्षणासाठी मान्यता आहे. परावैद्यक अभ्यासक्रमातील प्रशिक्षणार्थ्यांना महाराष्ट्र राज्य परावैद्यक परिषदेद्वारे रजिस्ट्रेशन उपलब्ध आहे. संगणक, लघुलेखन, टंकलेखन अभ्यासक्रमांचा समावेश शासकीय नोकऱ्यांच्या अर्हतेमध्ये करण्यात आला. विद्यार्थ्यांना प्रशिक्षण काळात एस टी प्रवासात सहासष्ट पूर्णांक सदुसष्ट टक्के सवलत सुद्धा मिळते.
कौशल्य प्रशिक्षणासाठी विविध संस्थांना मंडळातून संलग्नता दिली जाते. या प्रशिक्षण संस्थांमध्ये शासकीय व खाजगी रुग्णालय, विद्यालय, महाविद्यालय, हॉटेल्स, औद्योगिक आस्थापना, कृषी विकास केंद्रे, महिला आर्थिक विकास महामंडळ, विद्यापीठे, तुरुंग व पोलीस प्रशिक्षण केंद्र, बाल सुधार केंद्रे यांचा देखील समावेश आहे. मंडळाच्या अभ्यासक्रमाअंतर्गत प्रशिक्षण पूर्ण केलेल्या प्रशिक्षणार्थ्यांची कौशल्य चाचणी घेतली जाते. राज्य व केंद्र शासन उद्योगांकडील सी एस आर फंड अंतर्गत प्रशिक्षण पूर्ण केलेल्या प्रशिक्षणार्थ्यांची कौशल्य चाचणी देखील मंडळाद्वारेच घेतली जाते. मंडळ अल्पकालीन अभ्यासक्रमांची चाचणी ए आय आधारित प्रॉक्टर्ड ऑनलाईन पद्धतीने घेत असून तात्काळ निकाल व प्रमाणपत्र वितरित केले जाते. मंडळाद्वारे ऑनलाईन पद्धतीने प्रवेश प्रक्रिया राबवली जाते व संस्थांचे नियमित निरीक्षण केले जाते. प्रशिक्षणात नवीन तंत्रज्ञानाचा समावेश केला जातो आणि उद्योगांच्या मागणीप्रमाणे नवीन अभ्यासक्रम विकसित केले जातात. प्रशिक्षणार्थ्यांना रोजगार, स्वयंरोजगार, शिकाऊ उमेदवारी व उच्च शिक्षणाच्या संधी उपलब्ध करून दिल्या जातात. मंडळ सतत गुणवत्तापूर्ण कौशल्य विकासासाठी प्रयत्नशील आहे. मंडळाच्या कार्याची व्याप्ती सतत वाढत आहे. संस्था, अभ्यासक्रम, प्रशिक्षणार्थ्यांच्या संख्येमध्ये सातत्यानं वाढ होते आहे. प्रशिक्षणात महिला व दिव्यांग युवक युवतींची संख्या देखील लक्षणीय आहे. महाराष्ट्र राज्य कौशल्य व्यवसाय शिक्षण आणि प्रशिक्षण मंडळ, प्रशिक्षणातून सक्षमतेकडे, सक्षमतेकडून यशाकडे.